महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदासाठीचं राजकीय नाट्य तासन तास ब्रेकिंग न्यूज दाखवणाऱ्या पैसे कमाऊ इलेक्ट्रॉनिक्स मीडियांनो, जरा फिरवा की तुमचे कॅमेरे उसाच्या पाचटीत हडं गोठणाऱ्या थंडीत उस तोडणाऱ्या आया बहिणींकडे आणि दाखवा या जगाला जगाच्या पोशिंद्याचं शोषण आणि काळ्या बाजारात विकलं जाणारं आमचं राशन. दाखवा शेतकऱ्यांच्या पोरांच्या तुटलेल्या पाट्या आणि हरवलेली पुस्तकं नांगरलेल्या शेतात. शेतकऱ्याचं पाल्यामधलं जगणं दाखवा, रात्रंदिवस राबणं दाखवा आणि दाखवा कोवळ्या हातातील कोयते. लोकशाहीचं मरण दाखवा, शेतकऱ्याचं सरण दाखवा, खोरडं ठाक धरण दाखवा, विजेचा लपंडाव दाखवा, विहिरीचा तळ दाखवा आणि शेतकऱ्याच्या पाठीवरती कर्जाच्या ओझ्यानं पडलेला वळही दाखवा आणि मग हातात माईक देऊन हा देश कृषीप्रधान आहे असं पुन्हा एकदा म्हण-, म्हणून दाखवा. याच विष याच विषंगानं मी तुमच्यासमोर उभा आहे. नमस्कार, मी स्पर्धक कोड क्रमांक अठ्ठेचाळीस शाई प्रतिष्ठान आयोजित वक्तृत्व स्पर्धेत विषय मांडतोय, शेतकरी राजा पदवी मोठ्यापणाची. आज आपणाला प्रश्न पडतो की शेतकरी खरंच राजा आहे का? होय, शेतकरी राजाच आहे. कारण पिकाला भाव मिळेल का, पिकं उगवतील का असा कोणताही विचार न करता सोन्यासारखी महागडी बी बियाणं खतं घेऊन तो मातीमध्ये पेरतो, तो शेतकरी राजा. ना बिर्ला ना बाटा ना बाटा ना टाटा, ना बिर्ला ना बाटा ना बाटा ना टाटा, खऱ्या अर्थानं शेतकरी हाच समाजाचा बायोडाटा. विषयाची सुरुवात करत असताना मला आठवतात ते जगद्गुरु तुकोबाराय, ज्यांच्याकडे गहाण असलेल्या शेतकऱ्याच्या जमिनीचे सातबारे इंद्रायणीमध्ये बुडवून शेतकऱ्यांना कर्जमुक्त केलं. विषयाची सुरुवात करत असताना मला आठवतात ते छत्रपती शिवाजी महाराज, ज्यांनी गवताच्या काडीला सुद्धा महत्त्व देऊन खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांचं राज्य निर्माण केलं. विषयाची सुरुवात करत असताना मला आठवतो तो युपीमधील शेतकरी ज्याच्या वाट्याला त्र्याण्णव रुपये नऊ पैसे इतकी कर्जमाफी आली. अहो, गद्दार आहे इथली कर्जमाफी जी आजपर्यंत फक्त कागदावरच उतरलेले आहे. मध्यंतरी मराठवाडा, खानदेश आणि विदर्भातील सर्वात जास्त शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत होत्या आणि हाच प्रश्न घेऊन भारतातील एक पत्रकार भारताच्या महामहिम कृषी मंत्र्यांकडे जातो आणि म्हणतो की कृषी मंत्री साहेब, आज मराठवाडा, खानदेश आणि विदर्भातील सर्वात जास्त शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत आहेत, यावर तुमचं म्हणणं काय? त्यावेळेस भारताचे महामहिम कृषी मंत्री म्हणतात, आज मराठवाडा, खानदेश आणि विदर्भातील सर्वात जास्त शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत आहेत या प्रेम प्रकरण आणि दारूमुळं. याच प्रश्नाचं उत्तर घेऊन तो पत्रकार मराठवाड्यातील त्या शेतकऱ्याच्या सर्वसामान्य मुलाकडे जातो आणि म्हणतो की बाबा रे, तुझ्या बापानं आत्महत्या केली ती प्रेम प्रकरणामुळं, असं भारताच्या महामहिम कृषी मंत्र्यांचं म्हणणं आहे, यावर तुझं मत काय? त्यावेळेस तो शेतकऱ्याचा सर्वसामान्य मुलगा म्हणतो की होय, बरोबर आहे साहेब, माझ्या बापानं आत्महत्या केली ती प्रेम प्रकरणामुळं, पण त्यांना कळलं की हे प्रेम प्रकरण बाया बाबड्यांचं असावं, पण मला कळलं की हे प्रेम प्रकरण माझ्या बापानं लाखो वर्ष या काळ्या आईवरती केलं आणि निश्चितच आहे ना, आकाशातून पाऊस पडला नाही, जमिनीतून हिरवं सोनं पिकलं नाही, निश्चितच माझ्या बापाची ही प्रेम कहाणी अधुरी राहिली. याच कवितेला समर्पक उरण्यासाठी अविनाश भारती नावाचा कवी मित्र म्हणतो की प्यावा वाटत नाही विषाचा घोट, प्यावा वाटत नाही विषाचा घोट, परंतु काय करावं मायबाप सरकार, मातीच्या वासानं कधी भरतं का हो पोट, मातीच्या वासानं कधी भरतं का हो पोट.
सर, मला आठवतंय आमच्या गणिताच्या पुस्तकामध्ये आम्हाला एक प्रश्न असायचा की शेतकऱ्याच्या राम्यानं अमुक अमुक व्यापाऱ्याकडनं अमुक अमुक दरानं कर्ज घेतलं आणि पाच वर्षानंतर तो शेतकऱ्याचा राम्या किती टक्क्यांसह परतफेड करेल. परंतु महोदय, आम्हाला असा प्रश्न कधीच विचारला नाही की अमुक अमुक व्यापाऱ्यानं शेतकऱ्याच्या राम्याकडनं अमुक अमुक दरानं कर्ज घेतलं आणि पाच वर्षानंतर तो व्यापारी त्या शेतकऱ्याच्या राम्याला किती टक्क्यांसह परतफेड करेल. म्हणजे महोदय, आमच्या शिक्षण व्यवस्थेनं सुद्धा आम्हाला हेच शिकवलं की माझा शेतकरी उभ्या जगाचा जरी पोशिंदा असला तरी कर्ज तोच घेईल आणि त्याची परतफेड सुद्धा तोच करेल. सर, मला आठवतंय आमच्या इयत्ता पाचवीला असताना आम्हाला एक कविता होती इंद्रजित भालेरावांची, लेतो अंगावर चिंध्या खातो मिरेची भाकर, काडी उसाची पाचट जगा मिळाया साखर, काटा त्याच्याच का पायी त्यानं काय केलं पाप, कष्ट सारं त्याच्या हाती दुसऱ्यांच्या हाती माप, तिथं राबतो कष्ट तो माझा शेतकरी बाप. मी पाचवीत असताना ऐकलेली शेतकरी बापाची व्यथा आणि माझ्या आजच्या वास्तविक जीवनातील शेतकरी बापाची व्यथा अजिबात बदललेली नाही. ही आजची इथली दयनीय अवस्था आहे. आपण कोरोनाच्या काळामध्ये पोलिसांचे आभार मानले, आपण डॉक्टरांचे आभार मानले, ऑन ड्युटी असणाऱ्या सर्व शासकीय कर्मचाऱ्यांचे आभार मानले, परंतु एकाला मात्र आपण जाणून विसरलो, शेतकरी. होय, शेतकरी. पी एम फंडला स्वखुशीनं पी एम फंडमध्ये पैसे जमा करणाऱ्यांचा आपण आभार मानलं, परंतु साताऱ्यातील आपल्या तीन एकर शेतीपैकी एक एकर शेतीतील उत्पादन दान करणारा साताऱ्यातील शेतकऱ्याला मात्र आपण जाणून विसरलो. अहो, विकासाचा नारळ फोडण्यासाठी तुम्ही आमच्या जमिनी वापरल्या, खोबरं तर तुम्हालाच मिळालं, आम्हाला मात्र घोटभर पाण्यासाठी सुद्धा रडावं लागलं. राजकारणाचा कुकर आणि त्यामध्ये येणाऱ्या आश्वासनाच्या शिट्ट्या आणि त्यामध्ये शिजणाऱ्या भ्रष्टाचाराच्या खिचडीमुळे माझ्या शेतकरी बापाचं पोट अजिबात भरू शकणार नाही. ही इथली दयनीय अवस्था आहे. आज आपण बघतो लोकशाहीमध्ये राहण्याचा अधिकार तुम्हाला आणि आम्हा शेतकऱ्यांना सुद्धा आहे. मग आम्हाला विश्वासात घेतलं जावं की नाही? आज एम एस पी वरती बोलायला सरकार तयार नाहीये. मरते ही किसान मरने दो, सुशांत थोडी ना है, और उजड़ते ही खेत कलियां उजड़ने दो, कंगना का मकान थोडी ना है. मग अशी भूमिका घेतली जाते. मग शेतकऱ्याच्या पोरानं वावर आहे तर पावर आहे असं म्हणत बसण्यापेक्षा आपल्या असणाऱ्या वावरामध्ये पावर कशी निर्माण करता येईल याचा विचार केला पाहिजे. तंत्रज्ञान नावाच्या बंदिस्त शब्दाला आपल्या बापाच्या बांधापर्यंत पोहोचवून खऱ्या अर्थानं विकास साध्य केला पाहिजे. गंगा की कसम यमुना की कसम ये ताना बाना बदलेगा, गंगा की कसम यमुना की कसम ये ताना बाना बदलेगा, रावी की रवानी बदलेगी और जोश में अगर होश होगा तो जालिम का जमाना बदलेगा. मग आज आपण म्हणतो की शेतकरी राजा पदवी मोठ्या पाण्याची. होय, शेतकरी राजाच आहे, फक्त गरज आहे कुछ तुम बदलो कुछ हम बदले, कुछ तुम बदलो कुछ हम बदले, आओ मिलकर किसान की जिंदगी बदले. मग आपण म्हणू शकतो शेतकरी राजा पदवी मोठ्या पानाची, शेतकरी राजा पदवी मोठ्या पानाची. जय जवान जय किसान. धन्यवाद.